नमस्कार. तिळगुळ घ्या गोड बोला. टन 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 घंटा वाजली. मधली सुटी झाली. संगीता, नसीमा, ज्ञानू, नीमा, जोसेफ सगळे हात धुवून आले. डबे उघडले. संगीता, नीमा, ज्ञानू यांनी गूळ पोळी आणली होती. ती सर्वांनी वाटून खाल्ली. नीमाने तिळगुळ आणला होता. तिने सगळ्यांना तिळगुळ दिला. नीमा म्हणाली, आज संक्रांत, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नसीमाने विचारले, म्हणजे काय? ज्ञानू म्हणाला, म्हणजे भांडण विसरायचं, गोड बोलायचं. संगीताने सांगितले, रुसवा सोडायचा. जोसेफ म्हणाला, म्हणजे गोडीने वागायचं. नसीमा म्हणाली, मैत्री वाढवायची. आपण गोड बोलायचं, गोडीने वागायचं. असे म्हणत मुलांनी तिळगुळ खाल्ला. टन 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 घंटा झाली. गुरुजी वर्गात आले. त्यांनीही मुलांना तिळगुळ दिला. गुरुजी म्हणाले, तिळगुळ घ्या गोड बोला. मुलांनी गुरुजींना नमस्कार केला. संक्रांतीचा सण असा साजरा झाला. असा हा सुंदरसा पाठ, तिळगुळ घ्या गोड बोला. धन्यवाद.